नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लुना तुम्ही बघितली असेल, कदाचित चालवली पण असेल, पण ही लुना एकेकाळी मार्केटमध्ये खूप पॉप्युलर होती, कारण तेव्हा वाहतुकीची साधनच कमी होती. लुना ज्याच्याकडे असेल त्याची फुल हवा असायची. मग आता या लुनाचा इतिहास काय आहे आणि या लुनाची वैशिष्ट्य कोणती हे आपण जाणून घेऊया. 1980 या दशकापूर्वी प्रत्येक घरात असलेलं वाहन म्हणजे सायकल. या सायकलचा वापर करून दूधवाले, भाजीवाले, पेपरवाले त्याचा मुबलक प्रमाणात वापर करायचे. पण 1980 साली कायनेटिक उद्योग समूहाने लुना बाजारात आणली आणि ती खूपच पॉप्युलर झाली. कायनेटिकच्या या लुनामुळे भारतीयांना खूप मदत झाली. एकतर भारतात या लुनाची किंमत खूपच कमी होती, त्यामुळे त्या काळी मध्यमवर्गीय असलेल्या लोकांना लुना ही किफायतशीर होती. आकर्षक रंग आणि पॅडल स्टार्ट याच्यामुळे लुना ही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली होती. चल मेरी लुना अशी टॅगलाईन असलेल्या जाहिरातीने तर धुमाकूळ घातला होता. चल मेरी लुना ही टॅगलाईन खरं तर 1959 मध्ये आलेल्या एका चित्रपटाच्या गाण्यावरून सुचली होती. खरं तर लुना ही सायकल कम मोटरसायकल होती. लुना खरी मार्केटमध्ये लॉन्च झाली ती 1972 मध्ये. 1972 नंतर सलग 28 वर्ष भारतीयांच्या मनात लुनानं स्थान मिळवलं होतं. स्थानिक क्रिकेट सामन्यात मॅन ऑफ the match जो असेल त्याला लुना ही बक्षीस म्हणून भेट दिली जायची. स्थानिक परीक्षेत जर चांगले मार्क्स मिळवले तर कायनेटिक उद्योग समूहाकडून ही लुना त्या विद्यार्थ्याला भेट म्हणून दिली जायची. राष्ट्रीय स्तरावर खेळलेले संदीप पाटील आणि चंद्रशेखर यांना तर मॅन ऑफ the match म्हणून लुना ही दिली गेली होती. राज कपूर यांच्या गोपीचंद जासूस या चित्रपटामध्ये देखील लुना वापरली गेली होती. 50 सीसीचं इंजिन असलेली लुना कायनेटिकचं एक उत्तम मॉडेल होतं. याआधीही अमेरिकेत लुना लॉन्च केली होती, पण तिचं इंजिन होतं फक्त 35 सीसीचं. त्या मानाने भारतात लॉन्च झालेली लुना ही अधिक दमदार आणि किफायतशीर होती. ग्राहकांना लुना आकर्षित करायची याचं मूळ कारण होतं एक तर रंग, त्यानंतर वजनाला हलकी आणि वेगवान. लुनाचा मेंटेनन्सही कमी होता, त्यामुळे ती भारतीयांना परवडत होती. जसा जसा काळ पुढे गेला तसे लुनामध्ये काही बदल करण्यात आले. पॅडल स्टार्टच्या ऐवजी किक स्टार्ट, त्याचबरोबर लुनामध्ये इंजिनची क्षमता आणि मजबूती वाढवण्यात आली. पूर्वीची जी लुना होती ती नंतर अधिक आरामदायी आणि दूरच्या प्रवासासाठी कशी चांगली ठरू शकेल या दृष्टीने, तसेच मालवाहतूक करण्यासाठी उत्कृष्ट पद्धतीचं कॅरियर यात समाविष्ट करण्यात आलं. लुनाची नंतर 5 रूपं बाजारात आली. आजही लुनाची क्रेज उतरलेली नाही. ज्यांनी ज्यांनी लुना चालवली असेल ते भूतकाळात गेले असतील आणि रमलेही असतील. बऱ्याच वेळा एखाद्या घरात जर लग्न ठरत असेल तर त्या घरात कोणती गाडी आहे हे बघितलं जायचं आणि जर लुना असेल तर मग आनंदाला पारावार राहायचा नाही, कारण वजनाला हलकी असलेली गाडी स्त्री आणि पुरुष हे दोघंही चालवू शकत होते. त्या काळी एखादी स्त्री गाडी चालवत असेल तर लोक वळून वळून तिच्याकडे बघायचे आणि त्यातून ती गाडी जर लुना असेल मग विचारायलाच नको. सतत बदलच्या तंत्रज्ञानामुळे कायनेटिकने लुनाचं प्रोडक्शन 2000 साली थांबवलं, कारण लुनाचं जे तंत्रज्ञान होतं ते थोडंसं मागे पडलं होतं आणि त्याच्यापेक्षा अद्ययावत तंत्रज्ञान असलेल्या गाड्या बाजारात आल्या आणि लुनाला मिळणारा प्रतिसाद हा कमी कमी होत गेला. दुर्दैवाने कायनेटिकने 2000 साली हे प्रोडक्शन बंद केलं. कायनेटिकने आपला हा लुनाचा प्लांट महिंद्राला विकला. आपला प्लांट विकल्यानंतर लुनाने भारतातला कारभार गुंडाळला आणि आपल्या स्वदेशी निघून गेली. लुनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याकडे असलेल्या लुनाचा रंग कोणता होता हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.